पंढरपुरात भीमा नदीची पाणी पातळी वाढली आहे. वीर धरणातून भीमा पात्रात पाण्याचा विसर्ग होतोय. चंद्रभागेच्या वाळवंटातील मंदिरांना पुराचा वेढा पडलेला आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. वीर धरणातून भीमा नदी पात्रात सध्या पाण्याचा विसर्ग होतोय, त्यामुळे चंद्रभागेच्या वाळवंटातील मंदिरांना पुराचा वेढा पडलेला आहे. पंढरपूरमधली दृश्य आपण पाहतोय. पंढरपुरात भीमा नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. वीर धरणातून विसर्ग वाढवण्यात आलेला आहे, त्यामुळे भीमेला पूर आलेला आहे आणि म्हणूनच चंद्रभागेच्या वाळवंटाच्या काठावरील ही सगळीच मंदिरं आता पाण्याखाली गेलेली आहेत. या संपूर्ण मंदिरांना भीमेच्या पाण्याचा वेढा पडल्याची ही दृश्य आहेत. तर पंढरपूरमध्ये भीमा नदीला पूर आलेला आहे आणि मंदिराच्या परिसरातील म्हणजेच चंद्रभागेच्या वाळवंटातील जी मंदिरं आहेत त्या मंदिरांना पुराच्या पाण्याचा वेढा पडलेला आहे. वीर धरणातून सध्या विसर्ग वाढवण्यात आलाय, त्यामुळे अर्थात नदीकाठच्या काही लोकांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे, तर काहींना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
Zee 24 Taas.